नवरात्रीतील 9 दिवस अखंड दिवा कसा लावायचा, दिशा कोणती असावी, काजळी आल्यास काय करावं किंवा दिवा विझल्यास काय करावं, ही संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला खूप महत्त्व आहे. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना, अखंड दिवा, जागरण इत्यादी गोष्टी करतात. नवरात्रीच्या 9 दिवसात आपण घरात घटस्थापना करतो, अखंड दिवा लावतो. हा अखंड दिव्याला विझू न देता तेवण्याचा नियम आहे. हा अखंड दिवा लावल्यावर आपण याला एकटं घरात सोडू शकत नाही आणि हा दिवा अजिबात विझूसुद्धा द्यायचा नाही. नवरात्रीत 9 दिवसापर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे यासाठी गाईचे साजूक तुपाने अखंड दिवा लावतात. जर गाईचे साजूक तूप नसेल तर इतर कोणतंही तूप वापरलं तरीसुद्धा चालतं किंवा मग तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालतो. असे मानले जाते की नवरात्रीत दिवा तेवत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्धीस होतात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच संकल्प घेऊन अखंड दिवा लावावा. परंतु त्याचे काही नियम आहेत, ते सुद्धा पाळावेत. नवरात्रीत अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत. सहसा आपण सगळेच जण पितळेचा दिवा जो असतो तोच अखंड दिवा म्हणून तेवत ठेवतो. जर आपल्याकडे पितळेचा दिवा नसेल तर मातीचा जो दिवा आहे तो सुद्धा ठेवू शकतो. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यामध्ये भिजवत ठेवायचा असतो. दुसऱ्या दिवशी पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने पुसून तो वाळवून घ्यायचा असतो. शास्त्रानुसार नवरात्रात अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. अखंड दिवा जो असतो तो कधीच जमिनीवर ठेवायचा नसतो. दिवा नेहमीच चौरंगावर किंवा पाटावर ठेवावा लागतो. देवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत असाल तर त्याखाली आधी अष्टदल कमल ठेवा. अष्टदल कमल आपण गुलाल किंवा रंगीत तांदळाने सुद्धा काढू शकतो. अखंड दिव्याची वात देखील महत्त्वाचीच आहे. ही वात रक्षासूत्र म्हणजेच कलवापासून बनलेली असते. 1.25 हाताच्या मापाचा हा रक्षासूत्र असतो. पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात. ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. परंतु आजकाल आपण कापसाचीच वात तयार करतो, ती सुद्धा वात व्यवस्थित 9 दिवस अखंड दिवा तेवत ठेवते. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर केला जातो. आपल्याकडे दिवा लावण्यासाठी जर तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकतो किंवा मग मोहरीचं तेल शुद्ध असल्यास सुद्धा वापरू शकतो. अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूला ठेवणं म्हणजेच जर दिवा तेलाचा असेल तर त्याला डाव्या बाजूस ठेवावं. दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याच्यावर काचेचं झाकण ठेवावं. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवू नये. दिवा स्वतःच शांत होऊ द्या. ईशान्य कोन म्हणजेच उत्तर पूर्व दिशा याला देवी देवतांचे स्थान मानतात, म्हणून अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजेच आग्नेय कोनात ठेवणं शुभ असतं. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड हे पूर्वेकडे असले पाहिजे. अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकराची पूजा केली जाते. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार केला जातो. अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत. नवरात्रात अखंड दिव्याची वात ही पूर्व दिशेला ठेवल्याने आयुष्य वाढतं. दिव्याची वात पश्चिम दिशेला ठेवल्याने दुःख वाढतं. तसेच उत्तर दिशेने केल्याने धनलाभ होतो. दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्याने तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपात देखील संभवतो. कोणतंही शुभ काम करण्याच्या पूर्वी दिवा लावताना जप केल्याने त्वरित यश प्राप्ती होते. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे 4 बोटं जाणवली पाहिजे. असा दिवा भाग्याचं सूचक असतं. दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनात धनधान्य अफाट मिळतं आणि व्यवसायात सुद्धा प्रगती होते.
अखंड दिवा वाऱ्याने विझला तर ते अशुभ नसतं. दिव्याच्या वातीला जर काजळी चढली असेल तर ती काजळी काढून पुन्हा दिवा लावला तरीसुद्धा चालतो.
वाऱ्याने दिवा विझणे हे अजिबातच अशुभ नाही. आपण तो दिवा पुन्हा लावू शकतो. नवरात्रीत मातीचा अखंड दिवा लावल्याने आर्थिक भरभराटी येते. आपली सर्वत्र दिशामध्ये कीर्ती वाढते. नवरात्रात दिवा लावल्याने घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती मिळते. नवरात्रीत तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्याने शुभ कार्य सिद्ध होतात. दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवाकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं, आपण देवाजवळ दिवा लावतो. कोणती पूजा असो किंवा कोणत्याही समारंभाचे लोकार्पण असो, सर्व शुभकार्याच्या सुरुवातीस दीपप्रज्वलन करण्याची प्रथा आहे. ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते, त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहतो. हा दीपप्रज्वलनाचा मुख्य अर्थ आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.